मुंबईत भाजपचा अब की बार 100 पार असा नारा पाहायला मिळतोय. अंतर्गत सर्वेक्षणात मुंबई महापालिकेत भाजप 100हून अधिक जागा जिंकण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. भाजपनं केलेल्या सर्वेक्षणात महायुतीला बहुमत दिसत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. ठाकरे आणि काँग्रेसच्या काही जागांवरतीही भाजप उमेदवार विजयी होत असल्याचा अंतर्गत सर्वेत म्हटलंय. तर सर्वेचा अंदाज बघता भाजपकडून महायुतीमध्ये सुमारे 150 जागांची मागणी होण्याची आता शक्यता आहे. Ganesh Kavde आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, काय सांगाल, कुणी केलाय हा अंतर्गत सर्वे आणि नेमकं त्यातून खरंच भाजप 100च्या वर जाताना दिसतंय का?
नक्कीच भाजपच्याच वतीने खरं तर हा अंतर्गत सर्वे आहे तो करण्यात आलेला पाहायला मिळतो. यावेळेस मुंबई महानगरपालिकेमध्ये सर्वाधिक जागा विजय मिळवण्यासाठी भाजपचा हा प्रयत्न आहे आणि यासाठी सर्वाधिक जागा देखील आहे ते भाजपकडून लढवल्या जाणार आहेत आणि त्याचमध्ये कुठेतरी या सर्वेमध्ये भाजपच्या 100हून अधिक जागा विजय मिळतील अशा पद्धतीच्या सध्याच्या सर्वेमधून देखील आहे ती माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी महायुतीचा महापौर बसवण्याचा आहे, मात्र त्याचबरोबर भाजपचाच महापौर मुंबईत कशा पद्धतीने बसेल यासाठीच कुठेतरी ही वाटचाल होताना पाहायला मिळते.
धन्यवाद गणेश, सविस्तर अपडेट आपण दिलेली आहे. पाहावं लागणार आहे हा जो अंतर्गत सर्वे केला गेला आहे त्यातलं जे निष्कर्ष निघालेत तेच आगामी निवडणुकांमध्ये सत्य ठरतात का, लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.